मित्रांनो मराठ्याचं काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय आमचं गळ्यातलं ताईद मानणारं आम्ही ग्रामीण भागात आम्ही ग्रामीण भागात शेतकरी आहे आमच्या गळ्यातलं ताईद म्हणणारं निंबाळकर साहेबाला आम्ही तीन लाखाच्या मतदानी निवडून दिले आणि आमचा जर तुम्ही जीव घ्यायला लागला तर तुमचा मी जाहीर निषेध करतो अहो आपण कुठं चाललोय तुम्ही कुठं चाललाय बजारांगे साहेब पण भक्तींना सगळं काय करायची तुम्ही बोलायचं मध्ये कारण नाही ना बावन टक्के त्रेपन्न टक्के पन्नासच्या पुढे तुमच्या बापानं दिसतं आमच्या बापांना दि आरक्षण त्याच्यामुळं हो साठ वर्ष झालं त्याच्यामुळे आपण झट मारली आहे आजचं उदाहरण तुम्हाला कालचं सांगतो माझा ओबीसीचा दाखला निघला नाही मुलगा पंधरावीला आहे हे दोन दिवसाच्या दाखल्यासाठी त्याला साठ हजार रुपये भरावं लागलेत हे काय आमच्या बाप्पा भरायचं का तुमच्या बाप्पाने भरायचं हे सांगावं का तुम्ही देणार आहे का सांगा आत्ताच उदाहरण सांगतो एक अर्ध्या तासाखाली मी तुम्हाला फोन लावला होता उमराचे तुमच्या पीएन उचलला पीएन उचलला म्हणजे मी कशासाठी फोन लावला होता प्रवक्ते संजय राऊत यांनी सांगितलं आहे की मराठा आरक्षणाचा आमचा घेऊ शकत नाही किंवा त्याला प्रश्न पार फार किचकट आहे किंवा आपण सोडवू शकत नाही अशा प्रकारची वक्तव्य या माणसाने करू नयेत अशा जबाबदार नेत्याने करू नयेत अशी आमची विनंती आहे आणि ताजं म्हणजे आपले आपण जे जरा निवडून गेलं ते आपल्या धाराशिवचे खासदार ओमराजे नेपाळकर साहेब त्यांनी त्याच्या अगोदर माझ्या अगोदर मराठा समाजाच्या वतीनं त्यांनी काय कुठलं आंदोलन केले किंवा बोलले होते पण मराठा समाज येऊन आले आणि आता ते पराम्प्यांची आरक्षण हा केला पाहिजे ते तिथं आपण बघूया असे जे निवडणूक त्याच्यामुळे आपण प्रामुख्यानं आपले खासदार जे आहेत ओमराजे नेपाळकर यांचा जाहीर निषेध होता आणि त्याचं जे वक्तव्य आहे त्याचं जे वर्तणूक आहे त्याचं निषेध म्हणून आपण त्यांच्या प्रतिमेला जोडा आता मारायचा आहे त्याच्यामुळे आपण एकदा पुन्हा एकदा खासदार ओम राजे निंबाळकर यांचा खासदार ओम राजे निंबाळकर मराठा समाजाची आठवण नव्हती आपण कुठल्या समाजाचे आहोत हे जरा माहीत नव्हतं का तरी पण ओबीसीच्या नेत्यांच्या दबावाला बळी पाडून त्यांनी तो जी आर काढला आणि त्यात मराठा समाजचे हक्क असताना मराठा समाजाची जे जागा असताना त्यांनी काय केलं की बाकीच्या जाती त्यामध्ये जा घातल्या आणि तोपासून मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित राहिला सर्वात मोठं पाप त्यांनी केलंय सर्वात मोठं पाप त्यांनी केलंय नंतर ते पुन्हा ही आरक्षणाबद्दल बोलले नाही किंवा कुठल्याही पवार तालुका सेंट्रल महाराजातर्फे या या आरक्षणाचे लढे चालू आहेत या आरक्षणाच्या लढ्यात ज्यांनी दुधात मिठाचा खाडा टाकण्याचे प्रयत्न केले अशा नेत्यांचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत आज या ठिकाणी सगळ्यात दुःखाची गोष्ट म्हणजे आमचा एक सहकारी सकल मराठा समाजाचा ओबीसी नेत्यांनी असो कुणी असो सगळ्यांनी जरा हे पाटलांना एकत्र पाडण्याचा कोणती धरण्याचा प्रयत्न चालू आहे पण मला एवढं सांगायचं की सगळी अख्खी महाराष्ट्रातला सकल मराठा समाज आणि सर्व मराठी जनता जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि सोबत राहील इतकं सांगायचं आणि पाणी कधीच एकटे नाही तर एकटे असणार नाही जाऊन ठेशल